आपण पाहताय maymauli news channel.
मुंबईच्या ठाणे येथील भटक्या विमुक्त जमातीचे नेते आदरणीय गणेशराव जोशी यांची शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीत आणि शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे यांच्या हस्ते दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील मलबार हिलच्या मुक्तागिरी बंगल्यावर सायंकाळी सहा वाजता सदर निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आदरणीय गणेशराव जोशी हे महाराष्ट्र राज्यातील भटक्या विमुक्त चळवळीत सक्रिय कार्यरत असणारे एक धडाडीचे नेते म्हणून परिचित आहेत. ते मागील अनेक वर्षांपासून स्वर्गीय आनंदराव दिघे, मुख्य नेते एकनाथराव शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे यांचे जुने कार्यकर्ते असून त्यांना आता पुढील काळात व्हीजेएनटी सेनेत कार्य करण्याची संधी देण्यात आली आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे यांच्या स्वाक्षरीचे नियुक्तीपत्र त्यांना प्रदान करण्यात आले. आदरणीय गणेशराव जोशी यांची शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीच्या महाराष्ट्र राज्य सरचिटणीसपदी निवड करण्यात आल्यामुळे त्यांचे समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.